नमस्कार. आज आपण एका वेगळ्या विषयावर, म्हणजे अत्यंत महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत आणि तो विषय आहे आपल्या आरोग्याशी संबंधित असा विषय आहे. आपल्याला सर्वांना माहिती आहे, किंबहुना आपल्या तो संस्कृतीचा भाग म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही. भारतीय संस्कृतीचा भाग असलेला योगा, त्याला अनन्य साधारण महत्व आहे. जगामध्ये योगा पोहोचला तो भारतीय संस्कृतीने पोहोचवला. मन आणि काया अतिशय सुंदर राहिली पाहिजे आणि निरोगी राहिली पाहिजे, यासाठी योगाचं महत्व काय आहे हे सर्वांना आपल्याला ज्ञात आहे. आपण या आपल्या आत्ताच्या धावपळीच्या जीवनामध्ये, जगण्यामध्ये योगाकडे किती जातो की किती योगा आपण आत्मसात करून घेतोय, हा सुद्धा एक विचार करण्यासारखा विषय आहे. या निमित्ताने ते काही दिवसामध्येच योगा डे येणार, योगाचा दिवस येणार आहे. तो आपण सर्व भारतीय, आपल्या देशातले सर्व नागरिक तो साजरा पण करणार आहे. पण नेमकं योगाचं महत्व काय? आत्ताच्या इन्स्टा जगामध्ये किंवा धावपळीच्या या आयुष्यामध्ये योगाचं महत्व किती आहे आणि तो कसा केला पाहिजे, त्याची शास्त्रशुद्ध माहिती आपण आज जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत आहेत प्रियंका हळदणकर आणि त्यांचं जे आनंदमय योगा क्लासेस म्हणून या वर्ग आहे ते चिपळूणमध्ये त्यांच्या सुरू आहे. त्यांच्याबरोबर आपण पहिली माहिती घेऊया. मी तुमचं स्वागत करतो. मला एक सांगा मॅडम की आपण जे काही वर्ष ह्या योगाचे प्रशिक्षण देत आहे किंवा योगा करून घेत आहे, किती वर्ष तुमचं हे सुरू आहे, याबद्दल थोडंसं आपली माहिती द्या.
नमस्कार, मी डॉक्टर प्रियंका हळदणकर. मी एक सर्टिफाईड फिजिओथेरपिस्ट आहे आणि प्लस सर्टिफाईड अष्टांग योग टीचर सुद्धा आहे. आणि मी योग दोन हजार नऊ सालापासून प्रॅक्टिस करते. स्वतः प्रॅक्टिसही करते, पण माझं शिकवण्याचं वर्ष सुरू झालंय ते दोन हजार तेरा पासून. म्हणजे साधारण आता एक बारा वर्ष झाली मला योग शिकवून.
आपण कोणत्या प्रकारचे योगा योगा किंवा योगासने शिकवता?
मी अष्टांग विन्यासा योग शिकवते.
त्याचा अर्थ काय असतो?
त्याचा तीन प्रकारचे योग असतात बेसिकली. पहिलं मी तुम्हाला सांगू इच्छिते की पतंजली योग सूत्र हे सगळ्यांनी ऐकलं असेल. पतंजली हे फादर ऑफ योग म्हणाले जात म्हटलं जातं. त्यांनी काही योग सूत्र नेमलेली होती, त्यावरनं निघाले ही सगळी आसनं. तर त्याच्यात तीन मुख्य प्रकार आहेत, ते आहेत अष्टांग, विन्यासा आणि हठयोग. बेसिकली म्हणायला गेलं हे तिन्ही सेमच आहेत, पण यामध्ये स्ट्रेंथचा वापर जो असतो तो प्रत्येकामध्ये थोडा थोडा डिफरंट असतो. आसनं बऱ्यापैकी सेमच असतात.
अष्टांगमध्ये वापरली जाते ती जास्त स्ट्रेंथ, जी तुमच्या आपल्या आपल्या बॉडीमध्ये ती असते, फक्त ती रिडिस्कवर करायला लागते किंवा ती री पॉलिश करावी लागते म्हणू शकतो आपण. ती डेव्हलप करण्याचं आहे ते अष्टांग.
बरं.
विन्यासा असतो तो एक पर्टिक्युलर सात आठ आसनं, पण ती एका फ्लो मध्ये करणं. आणि हट असतं ते मोर ब्रीद वर्क असतं, की श्वासाने आसनाला अजून कनेक्ट करायचं.
ओके. म्हणजे थोडक्यात श्वास नियंत्रित करून ते केलं पाहिजे.
हा, पण बेसिकली म्हटलं मी तसं सगळ्या सगळ्याच आसनांमध्ये किंवा सगळ्याच प्रकारामध्ये श्वासाचं नियंत्रण हे आलं, पण येस, हटमध्ये हटयोगामध्ये माइंडफुलनेस जास्त असतो, जास्त ठहराव असतो, मोर स्लोली प्रोग्रेसिव्ह.
असतंच, पण ह्याच्यामध्ये जरा जास्त.
अष्टांगमध्ये तो ब्रीथ वर्क थोडा रॅपिड होतो, त्यामध्ये थोडासा आपला ऑक्सिजन इनपुट बॉडीमध्ये तो थोडा वाढतो अष्टांग, पण तो सगळ्यात जास्त पॉवरफुल टाईप आहे योगा.
तर तुम्ही हे दोन तीन प्रकार सेपरेशन करून सांगितलं किंवा याचं महत्व पण सांगितलं, कशा प्रकारे करतात हे थोडक्यात सांगितले. आत्ताच्या धावपळीच्या ह्या आपल्या आयुष्यामध्ये सगळेच फार बिझी आहेत असं म्हटलं तर लोकांना जसं धावपळी आहे, त्यांचं व्यस्त जीवन आहे, तसं त्या प्रकारचे आजार पण हळूहळू आपल्याकडे हळूहळू म्हणण्यापेक्षा डेव्हलप झाले.
हम्म. हम्म. हम्म.
जसं आपण सर्वच कोरोनाच्या फेजमधून गेलो आहोत.
हम्म.
कोरोना सर्वात जागतिक संकट आहे आणि त्याच्या फेज म्हणजे आता सुद्धा कोरोनाचा थोडंफार शिरकाव पुन्हा होऊ लागला. या सर्वांवर योग कशा पद्धतीने काम करू शकतो?
आता मी म्हटलं तसं की योग आणि श्वासाचं नियंत्रण हे तर सगळ्यांना माहिती आहे की श्वासाचं नियंत्रण म्हणजे योग. ते म्हणजे काय की आपले जे लंग्स म्हणजे फुफ्फुस असतात, आता करोना आता कुठे मेन आजार लंग्सचाच आहे. आता सगळ्यांना सर्वसामान्य माणसांना सुद्धा कळलेलं आहे की ऑक्सिजन कमी झालं की माणूस करोनामुळे व्याधी होऊन ते जातात.
बरोबर,
म्हटल्यानंतर हा माइंडफुलनेस किंवा हा ब्रीथ वर्क जो असतो आसनांमध्ये तो म्हणजे काय की ऑक्सिजन इनपुट, आता एक मेडिकेटेड वर्ड म्हटलं तर रेसिड्युअल व्हॉल्यूम ऑफ ऑक्सिजन म्हणजे काय की आपल्या फुफ्फुसात असणारं एक पर्टिक्युलर ऑक्सिजनचं प्रमाण असतं. जेव्हा तुम्ही श्वास घेता आणि सोडता तो राहतो, तो ऑक्सिजनचा इनपुट वाढवणं म्हणजे योग करणं. मग त्यामध्ये जे आसनं आणि आम्ही जसं शिकवतो की आसन करताना कसा श्वास घ्यायचा आणि किती थांबून ठेवायचा आणि किती सोडायचा, त्याने तो रेसिड्युअल व्हॉल्यूम वाढवला. म्हणून योगा करणं हे आता सध्या सगळ्यांना असं वाटतं की आसनं मोठी मोठी केली की योग येतो, हा थोडं जिमनॅस्टिक कळायला लागलंय, तसं नाहीये ते मुळात.
थोडंसं स्टायलिशपणा होतोय, पण तसं नाहीये.
पण योग करताना तो आसन करताना तुम्ही जो ब्रीथ घेताय तो एका पर्टिक्युलर काउंट पर्यंत घ्यायचा असतो, मग तो होल्ड करायचा असतो, मग सोडताना सुद्धा काउंट असते.
की आपण सोडला असं नसतं ते. सोडताना सुद्धा रादर ब्रीद इन करणं आणि ब्रीद आउट करणं यामध्ये डिफरन्स असतो.
त्याचा landing point slow पाहिजे.
लँडिंग पॉईंट स्लो पाहिजे, मग त्याने वाढतो तो रेसिड्युअल व्हॉल्यूम.
Okay okay.
म्हणजे हे फक्त दिसताना असं दिसतात, पण ह्याचा सगळ्यात मोठा फायदा आहे तुमच्या लंग्सला. आणि ऑब्व्हियसली आता त्या करोनामध्ये लंग्सच स्ट्रॉंग करायचे आहे.
हे जोडूनच तुम्हाला मला माहिती आहे की हे ह्याला काही एज ग्रुप पर्टिक्युलर आहे?
नाही, नो एज ग्रुप. अगदी बिगिनर साठ पासष्ट सत्तरी पासून तरी सुद्धा सुरू करू शकतो. कारण प्रत्येकाचं आसनं वेगवेगळे. मग आता ऑब्व्हियसली आमच्याकडे आल्यानंतर आम्ही त्याची पूर्ण मोबिलिटी, एजिलिटी बघतो आणि मग त्यानुसार सुरू करतो की आता यांना कुठे सुरू करायचं.
हम्म. ओके. म्हणजे अं, वय, कोणाचं वय किती आहे आणि त्याला काय आसनं दिलं तर याचा तुम्ही ठरवता, निर्णय तुम्ही घेता.
हो हो हो
भले माझ्या माझी इच्छा वेगळी असेल, परंतु मला सूट काय होऊ शकतो
हो त्या इच्छेपर्यंत इच्छा पोहोचवणं सुद्धा एका योगा टीचरचं काम असतं.
होऊ शकतो.
हो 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 म्हणजे अगदी पन्नाशीतली बाई किंवा पुरुष आला आणि लठ्ठ असेल किंवा बारीक असेल किंवा गुडघेदुखीचा त्रास असेल, मणक्याचा आजार असेल.
तुम्ही आता लठ्ठपणा म्हणलात ना, बऱ्याच आता अं, फिल्मी आणि ह्या सगळ्या जगामध्ये आपण बघतोय की त्यांचा फॉलोअर्स, जशी आता अं, शिल्पा शेट्टी, ती म्हणजे ती इमेज तयार झाली, म्हणजे ती आसनं करते, योगा करते, मग आपण फॉलो करूया वगैरे.
<laughs> बरोबर.
तर लठ्ठपणा आणि अं, बारीक होणं म्हणजे किंवा शरीर माझे सुडौल दिसलं पाहिजे असा एक शब्द आहे त्याच्यामध्ये, याचा आणि योगाचा कसा संबंध आहे किंवा किती त्याचा परिणाम होऊ शकतो त्यामध्ये?
आता तुमच्याच प्रश्नांमध्ये मी एक ब्रेक करून सांगते. तुम्ही आता म्हणाला सुडोल दिसणं, ह्याच्यात सुडोल शब्द काढा आणि लोक दिसण्याकडे वळा.
हम्म. Okay.
It is more of validation. तो आमच्या योगामध्ये शिकताना जेव्हा आमचे योग गुरु आम्हाला शिकवतात की you shouldn't depend on validation. आपण दिसणं किंवा समोरच्याला काय वाटतंय इथे जेव्हा फरक करायला शिकतो तर तर तुम्ही योगाच्या मार्गावरती यायला लागला. I have no offence, म्हणजे पर्टिक्युलरली बारीक आणि जाड हा डिफरन्सच नसावा, कारण शरीर हे फ्लेक्झिबल, स्ट्रेंथ वाईज आणि मोबाईल असलं पाहिजे. मोबाईलचा अर्थ काय की तुमचं सगळे जॉईंट्स हलतायत का न दुखता, किंवा तुम्हाला खाली बसणं उठणं होतंय का, का प्रत्येक वेळेला कुठेतरी आधार घेऊन बसायला लागतंय खाली आणि उठताना कुठेतरी आधार घेऊन उठायला लागतंय. हे बंद झालं पाहिजे, त्यासाठी योग करा.
हा एक चांगला मुद्दा आहे. अं, अलीकडे काय व्हायला लागलंय की अं, लोकांमध्ये बीपी आणि शुगरवर मी येणार होते मुद्द्यावर, पण त्याच्या अगोदर तुम्ही ते फ्लेक्झिबिलिटी असं म्हटलं, लवचिकपणा आपल्या शरीरामध्ये यायला पाहिजे.
हम्म
पण बऱ्याच वेळा अं, अनेकांमध्ये आपण असं बघितलं अलीकडच्या काळामध्ये आर्थासिटीज किंवा आर्थाटिक असा प्रॉब्लेम होतो, स्टिफनेस येतो किंवा वाताची अं, बऱ्याच लोकांमध्ये लक्षणं दिसतात.
बर,
त्यांना किती पण योग हा उपयोगी पडू शकतो.
मी म्हटलं yoga is for everyone.
सगळ्यांसाठी, कारण प्रत्येकाची स्टार्टिंग जर्नी जी असते, फर्स्ट स्टेपिंग स्टोन हा वेगळा असतो. तो एक गुरुच तुम्हाला शिकवू शकतो किंवा गुरु तुमच्याकडनं ते काढून घेऊ शकतो. पण तुम्ही म्हटलात तसं, आता मी म्हटलं तुम्हाला की मी फिजिओथेरपिस्ट, सो अर्थरायटिसचे पेशंट आमच्याकडे असतातच अर्थात. कारण अर्थरायटिस म्हणजे काय की जॉईंटमध्ये जे वंगण असतं ते वंगण कमी होऊन घासून तुम्हाला पेन निर्माण होतं.
ते असते.
पण अर्थरायटिस हा मसलवरती सुद्धा तेवढाच अवलंबून असतो. आता एखाद्याचा जॉईंटमध्ये अर्थरायटिस आलाय म्हणून ह्याचा अर्थ ते योगा करू शकणार नाही असं अजिबात नाही. त्यांच्या मसलची जी स्ट्रेंथ आहे, जी ड्युरेबिलिटी आहे, ती हळूहळू वाढवून, तर तो मसल हा असा ऑर्गन आहे जो कुठल्याही एजमध्ये तुम्ही रिफॉर्म करू शकता.
अच्छा,
And this is scientifically proved. Bones आपले एक फॉर्म घेतात, बोन्स नंतर चेंज होत नाही चौदा पंधरा सोळाव्या वर्षी. Muscles every day form reform होत असतात.
ओके.
आता ते तुम्हाला या मार्गावर न्यायचंय का चांगल्या मार्गावर न्यायचंय, तेवढा फक्त तुमचा डिसिजनचा फरक असतो.
हे आपलं म्हणजे यासाठी काही टॅब्स असतात, बऱ्यापैकी हेवी डोसेस असतात, म्हणजे ज्यांना स्टिफनेस आहे किंवा ज्यांना आर्थरायटिसचा किंवा ज्यांचा आर ए पॉझिटिव्ह खूप स्टेज अडव्हान्स स्टेजला आहे, तर त्यांच्या काही गोळ्या असतात, कोर्सेस चालू असतात.
आहे.
आपण असं म्हणू शकतो की ज्यांनी रेग्युलर आणि सिन्सिअरली योगा केला, आपल्याकडे आलाय जॉईंट योगा, तर त्या गोळ्या बंद होऊ शकतो काही काळाने?
नाही, असं आता ते डिपेंड करतं की कुठल्या एजला सुरू झालं. आता आर्थरायटिसचे प्रकार आहे. आर ए म्हटलं की तो ब्लडमध्ये एक आर ए फॅक्टर असतो, तो पॉझिटिव्ह होतो.
हो, पॉझिटिव्ह.
तो जर जेनेटिकली आला आहे तर it is kind of not possible की तो गोळीमध्ये, पण त्या एका गोळीने त्याचं कुठलीही मोबिलिटी बंद होत नाही. ते माझ्याकडे एक आहे अर्थरायटिसचे पेशंट जे आता ती फिमेल सिक्स्टी इयर्स ओल्ड आहे. पहिल्या जेव्हा त्या आल्या तेव्हा त्या त्यांच्या मेनोपॉझल एजला होता, म्हणजे पन्नास, म्हणजे त्यांना साधारण माझ्याकडे दहा अकरा वर्ष झालेली. त्यांना शोल्डर आणि नीचा अर्थरायटिस तेव्हा होता. आता त्या चक्रासन म्हणजे जो फुल व्हील पोज असतो तो देखील करू शकतो ना, त्याच्यात त्यांचा अर्थरायटिस आड येत आहे ना काही. हा, पण तर त्यांना लकीली त्यांच्या गोळ्या त्यांच्या बंद झाल्या.
पण ही हे प्रत्येक याच्यामध्ये होत.
सो अर्थरायटिसच्या प्रकारावरती. पण माझा म्हणण्याचा मुद्दा हा की त्या गोळ्या चालू होऊ दे, असू दे किंवा नसू दे, तुमचं आसन न करणं असं काही नसतं त्याच्यात. तुम्ही आसन करू शकता.
आता कसं आलंय की हे तर आहेच, पण आता एक कॉमनली जो सगळ्यांमध्ये जे दिसून येतो म्हणजे शुगर आणि बीपी.
हम्म.
म्हणजे जगाच्या ह्याच्यामध्ये देशाचा नंबर काढला तर खूप वरच्या लेवल आहे शुगर आणि जवळजवळ साठ सत्तर टक्के याच्यामध्ये शुगर आहे.
सगळ्यांनाच.
योगा जर रेग्युलर ठेवला, मगाशी जसा तोच प्रश्न माझा रिपीट होतो, तर ह्या दोन्ही याच्यामध्ये आपण ओव्हरकम करू शकतो का?
हो हो.
त्यासाठी काय पद्धतीने करावं लागेल?
आता शुगर आहे, परत एज थोडंसं बघून करावं लागतं, सुरू करायला लागतं. पण शुगर म्हणजे बेसिकली काय तर इन्सुलिन लेवलचा थोडा डिस्टर्बन्स. इन्सुलिन लेवल म्हटले की लिव्हर. आता लिव्हर म्हटलं की आधी त्या पेशंटचं ओबेसिटी आहे का नाही आहे, मग त्याचं ओबेसिटी कमी करणं आणि मग त्याचं डाएट नियंत्रित करून व्यवस्थित डाएट देऊन मग आसनं. आता आसनं आमच्याकडे तीन प्रकारची असतात. त्यातला एक प्रकारचा असतो रिस्टोरेटिव्ह योगा. त्यामध्ये असतं की बेसिकली आपला जो सीएनएस म्हणजे सेंट्रल नर्वस सिस्टम आहे ती थोडी काम डाऊन करायची. बऱ्याचदा या सगळ्या आजारामध्ये आपण फार ॲजिटेटेड स्टेटमध्ये असतो, म्हणजे मला आजार आहे, मला गोळ्या घ्यायला लागतात, मग मी अनहेल्दी आहे, तर त्याला काम डाऊन करून ती सेंट्रल नर्वस सिस्टम रेग्युलेट करण्याची सुद्धा योगा आहे.
ओके.
मग ते केल्यानंतर ती पहिली स्टेपिंग स्टोन आणि मग हळूहळू ब्लड शुगरला डिफरन्स दिसायला लागतो.
हे शुगरचं झालं. ज्यांना बीपीचा प्रॉब्लेम आहे, समस्या आहे त्यांना, म्हणजे
त्यांना सुद्धा करता येतं. त्यांना बीपी म्हणजे
बऱ्याच वेळा असं आपण वाचतो पाहतो आम्ही जनरली की ज्यांना असा बीपीचा ब्लड प्रेशरचा प्रॉब्लेम आहे त्यांनी श्वास घेणं, श्वास सोडणं याच्यावर नियंत्रण, थोडंसं काळजी घ्या किंवा डॉक्टरची सल्ला असतो तो तो काय आहे?
त्यामध्ये एक असतो की कपालभाती नाही करायची.
अच्छा, हा
सुरुवातीच्या स्टेजला बीपीच्या पेशंटने कपालभाती नसते करायची, कारण कपालभाती ही ऍक्टिव्ह ब्रिदिंग टेक्निक आहे.
त्याचा काय म्हणजे दुष्परिणाम काय?
प्राणायाममध्ये दोन टाईपचे टेक्निक्स असतात, एक ऍक्टिव्ह आणि एक पॅसिव्ह.
हम्म.
ऍक्टिव्हने तुम्हाला स्ट्रेंथ येते आणि तुमचा ब्लड कार्डियक आउटपुट वाढतं.
हम्म. ओके.
कार्डियक आउटपुट म्हणजे हार्ट जो ब्लड पंप करतो त्याचा आउटपुट. आता तो बीपी हाय असेल तर तो ऑलरेडी हाय लेवल आहे, मग तो कमी केला पाहिजे.
आहेच असतो.
मग तेव्हा पॅसिव्ह ब्रिदिंग येते आणि कपालभाती जाते ऍक्टिव्ह ब्रिदिंग मध्ये.
ओके.
सो म्हटलं तसं दोन प्रकारचे वेगवेगळे प्राणायाम आहेत, एक ऍक्टिव्ह प्राणायाम, एक पॅसिव्ह प्राणायाम. मग आम्ही सुरुवात करतो पॅसिव्ह प्राणायाम, रिलॅक्स करतो, सूद करतो. आणि मग असं नाही की त्यांना कधीच कपालभाती करता येत नाही, त्यांनीही करता येत एक पर्टिक्युलर टाइम.
हे तुम्ही सगळे शारीरिक व्याधीवर आता चर्चा केली. मानसिक जो मुद्दा आहे, अनेक लोकांचा मानसिक स्ट्रेस, तणाव आपण म्हणतो, टेन्शन्स असतात, व्यावसायिक असतात, फॅमिलीयर असतात, सराउंडिंग मध्ये असतात आणि त्याचा परिणाम म्हणून शुगर, बीपी हेही इफेक्ट होऊन जाणवतात.
हा, हो हो हो.
पण हल्ली असं फार रेअर आपण बघ, जसं की मी रिलॅक्स मध्ये माझं आयुष्य फार सुखी होत चाललेलं आहे आणि असं होत नाही जनरली.
पण ह्या सर्व तणावातून काही प्रमाणात रिलॅक्सेशन होण्यासाठी योग किती त्याच्यामध्ये काम करू शकतो?
तर काही प्रमाणात नाही, तो प्रचंड प्रमाणात होतो.
ओके.
जर अगदीच तुम्ही त्या गोष्टीवरती फेथ, विश्वास असा ठेवून जर सुरू केलं, आम्ही म्हटलं तसं एक या प्रश्नाच्या आधी एक मला सांगायला मला इच्छा आहे की वेट लॉस साठी योगा करू.
ते फॅड आहे ना थोडक्यात, काय करायचं तर तोच शब्द त्याला सुटेबल आहे.
हा तो फॅड आहे, बरोबर आहे, तो फॅड आहे. पण आपले आपले पूर्वज सांगत आले तसं की बाहेरचा करता म्हणून पळत्याच्या पाठी पळू नका.
हा.
हा माझा एक सगळ्यांना खूप अगदी आवर्जून सल्ला आहे की please please please, yoga is such a big term. हे इतका एन्शियंट आहे आपलं, इतका पक्का सूत्र आहे. म्हणजे कितीतरी फॅड डाएट्स, फॅड एक्सरसाइजेस आले आणि गेले आणि त्यांना प्रत्येकाला काहीतरी निगेटिव्हिटी होती. पण योग हा एकमेव अशी प्रथा आहे किंवा गोष्ट आहे ज्याला तुम्ही काहीही निगेटिव्ह नाही जॉईन करू शकत. The only thing is needed to एक ट्रस्ट आणि एक कन्सिस्टन्सी. तर आता हे जे तुम्ही मेंटल स्ट्रेस म्हणाल, बऱ्याचदा सगळ्यांना वाटतं आता मी योग करतोय, आता मी काम डाऊन होणार आहे, आता मी एकदम रिलॅक्स होणार आहे. होतो, पण त्या मुद्द्याने गेलात तर नाही होणार. बेसिकली आपल्या ह्याच्यात दोन हॉर्मोन्स असतात, within a lot of hormones दोन हॉर्मोन्स असतात.
हम्म.
आपण जेव्हा स्ट्रेस्ड आउट असतो तो असतो कॉर्टिसॉल हॉर्मोन. त्याच हॉर्मोनच्या लेवल वाढल्यामुळे मग हार्टवर ट्रबल येतो, मग डायबिटीज, मग थायरॉइड, हे सगळं सुरू होतं. आता ह्या कॉर्टिसॉल एक प्रमाणात ह्या बॉडीमध्ये असतो, स्लाइट, तो वाढायला लागला, मग तुम्ही स्ट्रेस्ड आउट. मग त्यावरती कंट्रोल करायला येतो तो सेरोटोनिन हॉर्मोन. आणि तो हॉर्मोन फक्त आणि फक्त जेव्हा तुम्ही तुमचे मसल स्ट्रेच करता, त्याला पंपिंग देतात, तेव्हाच तो ब्रेन सिग्नल देतो की आता सेरोटोनिन द्यायचा आहे. आता तुम्हाला कळलं, मी पुढे समोर बसवलं, एका मुद्रेत बसवलं आणि सांगितलं चला आता रिलॅक्स व्हा, तेव्हा रिलॅक्स नाही होत मी ते कोणीही टीचर.
बरोबर.
पण जेव्हा आसनं करतो आणि मग तेव्हा आमच्या ज्या कमांड्स असतात की now you have to breathe in, आता श्वास घ्या, आता थांबवा, आता श्वास सोडा, त्या मुवमेंट बरोबर की तो मसल पंप करताना ब्रेनला सिग्नल पाठवतो की अरे बाबा आता मला हा हॉर्मोन हवा आहे. आणि मग जेव्हा तुम्ही शवासनात जाता तेव्हा अचानक असं वाटतं की मी काल रात्री एवढा विचार का करत होतो, आता मला तो सुद्धा फार लहान वाटतो. Then one plus one plus one plus one and the stress level goes down.
Okay. मला या ह्यालाच धरून एक पुढचा प्रश्न आहे की अं, ही सगळी प्रोसेस जी आहे टोटली जी आपण आता तुम्ही सगळी सांगितली, ब्रीथ इन ब्रीथ आउट किंवा नियंत्रण करणं आणि हळूहळू त्या स्ट्रेसमधून बाहेर येण्याचा प्रयत्न, हे सगळ्या प्रोसेसला किती कालावधी लागतो साधारण? म्हणजे त्या दिवसाचं नाही म्हणत, टोटल जर आजपासून एखाद्याने सुरू केलं किती कालावधीपर्यंत तो नियंत्रण करू शकतो या सगळ्या?
जर एखाद्या व्यक्तीने पंचवीस दिवस कन्सिस्टंटली योगाला दिले तर तीस टक्के फरक त्याच्या मेंटल आणि फिजिकल स्टेटमध्ये व्हायला सुरुवात होते.
हम्म.
ओके. म्हणजे माइंड mind mind जो कंट्रोल आहे आपला, म्हणजे आता अं, आपण अं, डोळे मिटून मेडिटेशन म्हणा किंवा योगा तुम्ही म्हणता त्याप्रमाणे बसलो, पण ते बसलो तरी फिजिकली बाहेरून असं दिसतंय तुम्हाला, असं दिसेल की बसलाय शांत, पण तो डोक्यामध्ये आणि डोळ्यासमोर मला आज तिथं जायचंय, तिथं करायचं आहे, हे पुण्याला.
Minimum this is नाही, हे मला सांगायला आवडेल.
हा हा
माझ्यासमोर जेव्हा स्टुडंट्स बसतात आणि मी त्यांना सांगते शांत राहा हे तेव्हा अर्थात माझे डोळे उघडे असतात आणि त्या त्या स्टुडंट्सचा एक म्हणतात ना एक बेसिक ऑरा असतो.
हो.
आता तो कदाचित माझा एक डिकेड झालाय प्रॅक्टिस करून.
हम्म.
सो ऑरा एक, आता ऑरा हे नाव सगळ्यांनीच ऐकलं. ऑरा म्हणजे जे आपण आपली एनर्जी जी बाहेर युनिव्हर्समध्ये फेकत असतो ती एनर्जी जे जे एक्सपिरियन्स्ड गुरु आहेत ना, म्हणजे मीच नाही कोणीही एक्सपिरियन्स्ड योग गुरु आहे त्यांना ही ओळखता येते. म्हणून माझ्यासमोर एखादा व्यक्ती अगदी न हलता जरी बसली असेल किंवा बसला असेल पण त्याच्या माइंडमध्ये जर चालत असेल तर ते आम्हाला कळतं.
ओके.
आणि मग आम्ही त्यांना बरोबर सांगतो की आता जरा श्वास घे, आता जरा थांबवून ठेव आणि मग आता हात ओपन कर आणि मग श्वास सोड.
म्हणजे तुमच्या एवढ्या वर्षाच्या प्रॅक्टिसने दिला.
येस येस पण हे मी म्हणते तसं मेडिटेशन is not की तुम्ही एक महिन्यात शिकलात, दोन महिन्यात शिकलात, नाही. जोपर्यंत तुम्ही एका दिवसात सुद्धा शिकवू शकता आणि एका वर्षातही शिकू शकत नाही. म्हणून मी म्हटलं तसं ट्रस्ट is very important.
तुम्ही तुम्ही जेव्हा एखाद्याला ऍडमिशन देता किंवा हो- जो तुमच्याकडे येतो, तर त्या माणसाचा एक असा काही स्टडी रिपोर्ट करता का किंवा त्याची सगळ्या पद्धतीने, म्हणजे मला असं म्हणायचं आहे सायकोलॉजिकल लेवलला तो माणूस काय आहे, त्याची पर्सनॅलिटी काय आहे, व्यक्तिमत्व, तो कशासाठी ऍक्च्युअली आला आहे, म्हणजे वेळ आहे म्हणून आलाय की दुसरा प्रश्न दुसरा की आता दहा लोक करतायत चला आता तर म्हणून आलाय की ऍक्च्युली खरोखर स्ट्रेस आहे त्याला की आलाय, असं सगळं काय स्टडी रिपोर्ट असतो का तुमच्या त्याच्यामध्ये?
नाही वेळ हा असा काही ऑन पेपर नसतो, कारण एक त्याचा मुद्दा असे आधी करायचे खूप आधी असा एक साधारण रिपोर्ट होता, पण माणसं त्यात पण कॉन्शियस होतात. Because आता असं झालंय की आपण स्ट्रेस्ड आउट हो हे सांगायला सुद्धा लोकांना थोडीशी कुठेतरी लाज की नाही मला हे जरा टेन्शन आहे, पण नाही हे माझं माझं आहे, मग मला हे सांगायचं नाही, असं पण होतं.
हम्म.
पण फक्त एक बेसिक क्वेश्चन्स विचारते. एज तर नॉर्मली येतात समोर कळतं, मग इथे योगाला का आला, मग तिथे त्या प्रश्नात बरेचसे प्रश्न सुटतात. आयदर बाईचं वजन काही करून कमी झालेलं नाही, मग आता शेवटचा पर्याय म्हणून योग सुद्धा येतात. दुसरं, नाही नाही माझं जरा गुडघा दुखतोय, हे दुखतंय, मग तुम्ही डॉक्टरात मग तुमच्याकडे आलेलं बरं. किंवा तिसरं असं, नाही माझा मित्र करत तर मी त्याच्यासोबत आलो. तर यामध्ये बेसिकली मेंटॅलिटी कळते थोडीशी.
म्हणजे मला काय म्हणायचं ते म्हणजे असं कुठे काउन्सिलिंग होतं का तुमचं तुमच्यावरून, म्हणजे त्या ठीक आहे, योगा तुम्ही करून घेताय, आज तुम्हाला हे सगळं सायंटिफिक म्हणजे शास्त्रीयदृष्ट्या सगळं माहिती आहे आणि ह्याच्यामध्ये ॲट ए टाइम आपल्याला माइंडसेट पण होतो समजतोय, फिजिकल त्याचं हे पण समजतंय आणि त्याचे प्रश्न पण समजतात. तर एक असं काउन्सिलिंग लेवल येते का कधी तुम्हाला त्यांना समजावून सांगायला पाहिजे किंवा असं?
हो, येते ना. काउन्सिलिंग सेशन पण मी पहिल्या दिवशी घेत असते. पहिले पहिले दोन तीन दिवस त्या व्यक्तीला पूर्ण रुळायला देते, त्यांना सुद्धा ओळखायला देते की आपण काय करायचंय.
ओके.
मग ते जे थोडी थोडी बेसिक तीन चार दिवसांची जी बिगिनर आसनं असतात त्यामध्ये त्यांचं माइंडही ओपन व्हायला. मी म्हटलं तसं there are different types of आसन. तर मग आसन एकदम प्रोडक्टिव्ह पहिल्याच दिवशी सुरू करत नाही. पहिल्या दिवशी थांबा, करा, ही तुमची साधारण ही इथे कुठेतरी आहे लेवल फ्लेक्झिबिलिटी. मग त्यामध्ये त्यांना स्वतःला कळायला लागतं मग काय करायचं. मग हळूहळू बोलणं वाढतं, मग येतो प्राणायामचा सेशन, मग येतो मेडिटेशनचा सेशन, मग ते ओपन अप व्हायला. म्हणजे जसं ते कमळाची पाकळी उघडते तसंच.
अं, आता माझा पुढचा प्रश्न असा आहे तुम्हाला की प्रश्न म्हणण्यापेक्षा माहिती आपण घेऊया. व्यायामामध्ये आपण बराच वेळा बघतो म्हणजे बॉडी वेट करतात किंवा तर त्यांना एक खुराक असतो, फूड सप्लिमेंट असतात.
हो,
म्हणजे बराच वेळा त्याच्यावरून बराच वादन पण होतं जे स्पर्धेसाठी जातात कॉम्पिटिशनमध्ये, मग ते बॉडी बिल्डअप करण्यासाठी एक्स्ट्रा वरून काहीतरी हे घेत असतात, सप्लिमेंट्स घेत असतात.
सप्लिमेंट्स
आपल्या योगामध्ये असं काही सजेस्ट केलंय की शा- शास्त्राने की तुम्ही हे स्पेशली असं सप्लिमेंट घेतलं पाहिजे किंवा असं
नाही, एक्स्ट्रा काही नाही. जे घरात शिस्त, जे तुमचं खानदान खात आलेलं आहे, जे तुमचा जेनेटिक कोड ज्याने बनलेला आहे, मग तो व्हेजिटेरियन असो, नॉन व्हेजिटेरियन असो, फक्त अंड खाणारा असो, काही मसल प्रोटीन जे म्हणतात ना,
ओके, असं काही नाही. हम्म.
मी परत वेटलिफ्टिंगच्या माणसांबद्दल मला नाही काही बोलायचं, कारण त्यांचा तो एक पूर्णपणे वेगळा सेक्शन म्हणू शकतो आपण. पण आपल्यामध्ये एक डाळीमध्ये सुद्धा एक वाटी डाळ दुपारच्या जेवणाला, रात्रीच्या जेवणाला, तुमचं प्रोटीन इंटेक डन आहे तिकडे.
पण असा डाएट प्लॅन पर्टिक्युलर नाही आहे का म्हणजे हे ज्याला योगा करायचा?
नाही, तीन टाइम व्यवस्थित खाणं, व्यवस्थित म्हणजे जास्त पण नाही कमी पण नाही. उगीच नाही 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 हे एवढंच खायचंय किंवा अर्धीच चपाती खायची पण खुराक आहे दोन चपात्यांची, असं नाही. ओळखा, माइंडफुलनेस, परत तोच शब्द आहे. जेव्हा तुम्ही योगाच्या जर्नीवर जाता तेव्हा तुमची बॉडी तुम्हाला सिग्नल देणार कुठे थांबायचं आणि कुठे खायचं. मग तुम्ही तेवढंच खा, एक्सेस खाऊ शकणार नाही, कमी राहणार, एवढं खाणार प्रॉपरली त्या वेळेला भूक लागणार, बस.
ओके. ओके. आता तुमची बॅच आहे की मला वाटतं स्पेशली फक्त महिलांसाठी आहे,
नाही, आम्ही सुरू केली आता, हो केलेली आहे, कारण ते डिमांड झाले की आम्हालाही शिकायची इच्छा आहे.
पुरुषांसाठी घेतली? ओके, ही चांगली गोष्ट आहे तुम्ही बॅच सुरू केली. आता तुमचं हे कुठे आहे? म्हणजे
मार्कंडे मार्कंडे चिपळूण बाजारच्या समोर हेरंब अपार्टमेंट, बाटा शोरूम आहे त्याच्या second floor.
मार्कंडे. Okay, thank you आमच्याशी ही सविस्तर चर्चा केल्याबद्दल.
Thank you sir.
त्या ह्या होत्या हळदणकर मॅडम आणि त्यांनी सविस्तर शास्त्रीय दृष्ट्या योग कसा आहे, कशा पद्धतीने आपण ते केला पाहिजे, त्याची काय पथ्य असतात किंवा कशा हे घ्यायचं. आणि योग हा केवळ वेट लॉससाठी नाही आहे, तर आपलं शरीर सुडौल तर व्हायला पाहिजे याबद्दल काही दुमत नाही, परंतु स्वास्थ्य म्हणजे निरोगी आपली शरीर शरीरयष्टी बनवण्यासाठी किंवा त्या कंट्रोल राहण्यासाठी, याशिवाय आपले जे तणाव असतात सध्याच्या काळामध्ये, स्ट्रेस असतात, ते कमी करत कशी करता येतील याबाबत अत्यंत शास्त्रीय त्यांनी फार चांगल्या पद्धतीने माहिती दिली आहे. आमच्याशी त्यांनी ही सगळी सविस्तर बातचीत केली, संवाद साधला, त्याबद्दल मी मनापासून तुमचा धन्यवाद देतो. आणि नक्कीच आपण ह्या योगा क्लासेसला जॉईन व्हा स्वतःसाठी. धन्यवाद. Thank you.